वडील आणि मुलीचं नातं खूपच खास असतं. मुलं आईच्या खूप जवळची असतात तर मुली वडिलांच्या खूप जवळच्या असतात. असं म्हटलं जातं, मुली वडिलांच्या खूप लाडक्या असतात. खरंच त्या पापा की परी असतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण मुलगी वडिलांसाठी नक्कीच तेवढी खास असते. आपल्या इंटरनेटवर बापलेकीच्या प्रेमाचं, त्यांच्या बॉन्डिंगचे अनेक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. अनेक क्यूट व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. आताही असाच एक व्हिडिओ चर्चेत आला आहे. या व्हिडिओत मुलगी स्टेजवर डान्स करताना अचानक स्टेप्स विसरते, पण इतक्यात तिचे वडील तिची मदत करतात. या व्हायरल व्हिडिओवर नेटकरी लाईक्सचा वर्षाव करत आहेत. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा viral video I P S अधिकारी दीपांशु काबरा यांनी ट्विटरवर शेअर केला आहे. चोवीस सेकंदांच्या क्लिपमध्ये एक वडील आपल्या मुलीला दलेर मेहंदीच्या टुनक टुनक या लोकप्रिय गाण्यावर डान्स करण्यात मदत करताना दिसत आहेत. जेव्हा ती स्टेजवर परफॉर्म करत होती तेव्हा तिच्या वडिलांनी तिला मदत केली. मुलीला मदत हवी असेल, तिला गरज असेल आणि तिचे वडील तिथे पोहोचणार नाहीत असं कसं शक्य आहे? हेच त्या व्हायरल व्हिडिओतून दिसून येत आहे. तर एक लहान मुलगी शाळेतील कार्यक्रमात स्टेजवर डान्स करत असते. तिच्याबरोबर इतर मुलीही डान्स करत असतात, पण ही अचानक तिच्या स्टेप्स विसरते आणि इकडे तिकडे पाहू लागते. अशातच ती ऑडियन्समध्ये बघते, तिथे समोरच तिचे वडील बसलेले असतात. ती त्यांच्याकडे बघते, नंतर तिचे वडील तिला डान्स स्टेप्स करून दाखवतात. इकडे ऑडियन्समध्ये बसलेले वडील ज्या स्टेप्स करतात त्याच पाहून ती मुलगी स्टेजवर डान्स करू लागते. इतर मुलींबरोबर स्टेप्स मॅच करून ती डान्स करते.